नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, वीस नोव्हेंबरपासून या नागरिकांना मिळणार मोफत एस टीचा प्रवास. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ ही महाराष्ट्राच्या विकासाची एक महत्त्वपूर्ण संस्था म्हणून ओळखली जाते. तर गेल्या अनेक दशकांपासून एम एस आर टी सीने राज्याच्या सामाजिक आणि आर्थिक विकासात मोलाचे योगदान दिले आहे. विशेषतः ग्रामीण भागातील नागरिकांच्या जीवनात क्रांतिकारक बदल घडवून आणण्यात या संस्थेची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. तर मित्रांनो, एम एस आर टी सीच्या विकासात्मक कार्याचा सर्वात महत्त्वाचा पैलू म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी उचललेली पावले. तर महाराष्ट्र सरकारने महिलांना एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. तर या क्रांतिकारी निर्णयामुळे महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याला मोठी चालना मिळाली आहे. तर पूर्वी अनेक महिला आर्थिक अडचणींमुळे घराबाहेर पडू शकत नव्हत्या, मात्र आता त्या सुरक्षितपणे नोकरी, व्यवसाय, शिक्षण आणि इतर कामांसाठी दूरवर प्रवास करू शकत आहेत. तर विशेषतः ग्रामीण भागातील महिलांसाठी ही योजना वरदान ठरली असून अनेक तरुणींना शहरी भागात जाऊन उच्च शिक्षण घेणे किंवा चांगल्या नोकरीच्या संधी शोधणे शक्य झाले आहे. तर मित्रांनो, एम एस आर टी सीने आणखी एक महत्त्वाचे पाऊल म्हणजेच सर्व वयोगटातील प्रवाशांसाठी मोफत प्रवास योजना सुरू केली आहे. तर या योजनेमुळे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर या योजनेमुळे त्यांच्या दैनंदिन खर्चात मोठी बचत होत असून त्यांना आपल्या गरजांसाठी अधिकाधिक प्रवास करणे शक्य होत आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दूरवर जाणे सोयीस्कर झाले आहे. तर ज्येष्ठ नागरिकांना वैद्यकीय उपचार किंवा कौटुंबिक कार्यक्रमासाठी प्रवास करणे सुलभ झाले आहे. तर मित्रांनो, एम एस आर टी सीचे वाहतूक जाळे महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये विस्तारलेले आहे. तर या नेटवर्कमुळे नागरिकांना राज्याच्या कोणत्याही कोपऱ्यात सहजपणे प्रवास करता येतो. ग्रामीण भागातील नागरिकांना शहरी भागाशी जोडण्यात एस टी सेवा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहे. तर मित्रांनो, दुर्गम भागातील गावांना मुख्य रस्त्यांशी जोडणे, तालुका आणि जिल्हा मुख्यालयांशी संपर्क साधणे यासाठी एस टी सेवा आवश्यक ठरत आहे. याशिवाय शेजारील राज्यांशीही वाहतूक सेवा जोडल्या गेल्या आहेत, ज्यामुळे आंतरराज्य प्रवास सुलभ झाला आहे. तर मित्रांनो, एम एस आर टी सीने आत्तापर्यंत दाखवलेल्या कार्यक्षमतेवरून असे म्हणता येईल की ही संस्था भविष्यातही महाराष्ट्राच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावत राहील. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही कोणत्याही राज्याच्या विकासाची मूलभूत गरज असते आणि M S R T C या जबाबदारीचे वहन अत्यंत कुशलतेने करत आहे. महाराष्ट्राच्या विकास यात्रेत M S R T C हा एक महत्त्वपूर्ण स्तंभ ठरला आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.